नमस्कार शेतकरी मित्रांनो, gavti farm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतात की सोयाबीन मळणीसाठी आपल्याला क्विंटलला साधारणपणे किती खर्च येतो, तर त्यामध्ये लेबर आलं, डिझेल आलं, आपलं मेंटेनन्स आला आणि आपल्याला उरणारा जो नफा आहे तो कशा पद्धतीने होतो, हे सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी किंवा मळणी मालक असतील किंवा ज्यांना मळणी यंत्र घ्यायचं असेल त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की बाबा आपल्याला मळणी यंत्र घ्यायचं आहे, परंतु प्रत्येक क्विंटलला आपल्याला साधारणपणे कितीपर्यंत खर्च येऊ शकतो आणि लेबरला किती पैसे जातात, डिझेल किती रुपयाचं उरतं आणि मेंटेनन्स आणि उरणारा जो नफा असतो तो किती असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण विचार केला तर सोयाबीन मळणीसाठी दोन भाग पडतात. त्यामध्ये कोरडी सोयाबीन असेल किंवा ओली सोयाबीन असेल. जर ओलसर जर माल असेल तर जास्त प्रमाणामध्ये आपल्याला खर्च फक्त डिझेलचा वाढतो, कारण की लोडवर ट्रॅक्टर चालतं आणि माल देखील दमाने निघतो, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये लेबर किंवा दुसरा खर्च वाढत नाही. मेंटेनन्सचा थोडा देखील वाढतो पण परंतु मेंटेनन्सचा जो खर्च असतो तो मापात येतो, परंतु डिझेलचा खर्च हा आपल्याला वाढलेला दिसून येतो. तर अशा वेळेस आपल्याला फरक हा जाणवतो. दुसरी गोष्ट, कोरडा जर माल असेल म्हणजे वाळलेली जर सोयाबीन असेल तर अशा वेळेस काय होत असतं की जो माल आहे तो माल कमी वेळामध्ये निघत असतो आणि कमी वेळामध्ये जर निघाला माल तर आपल्याला त्यामध्ये नफा देखील चांगल्या पद्धतीने हा मिळत असतो. तर आता सर्वात सुरुवातीला आपण विचार करू की आपल्याला प्रति क्विंटल किती रुपयापर्यंत दर असतो. तर आमच्या भागामध्ये आता साधारणपणे तीनशे रुपये किलो प्रति क्विंटलनी रेट चालू आहे. तर अशा वेळेस सर्वात महत्त्वाचं जर हे केलं तर त्यामध्ये लेबर आहे, तर लेबरला आपल्याला साठ रुपये प्रति क्विंटल या दराने आपल्याला पैसे द्यावे लागतात. क्विंटलला साठ रुपये राहिले दोनशे चाळीस रुपये. आता दोनशे चाळीसमधून मेंटेनन्सचा जर आपण खर्च घेतला तर प्रति क्विंटलला आपण दहा रुपये जरी धरला तरी दोनशे तीस रुपये आपल्याला उरले. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आलं डिझेल. तर डिझेल बघा कसं असतं की ओल्या मालाला साधारणपणे एकशे वीस रुपयाचा आपल्याला प्रति क्विंटलला डिझेल लागतं आणि कोरड्या मालाला पंच्याण्णव रुपये ते शंभर रुपये शंभर रुपये आपण गृहीत धरलं तरी आपल्याला चालतं. तर उरतेत आपल्याला साधारणपणे एकशे आपलं एकशे तीस रुपये. तर आपल्याला प्रति क्विंटलला साधारणपणे एकशे तीस रुपये एवढे उरतात. ओला माल असेल तर शं एक सव्वाशे रुपयापर्यंत किंवा एकशे वीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत आपल्याला नफा होतो. मेंटेनन्सचा जर आपण विचार केला, मेंटेनन्सचं काय नसतं. मेंटेनन्स काय असतो तर मोडतोड किंवा बेरिंग जाणं, बेल्ट तुटणं ऑइलिंग करणं किंवा ग्रीसिंग करणं असा भाग आला तो नॉर्मल असतो, त्यामुळे मेंटेनन्स जास्त प्रमाणात राहत नाही. आता डिझेल हे वारी दर धरला आपण तर ते भरपूर प्रमाणात होतं. आता दिवसाला साधारणपणे माल किती निघतो, तर आपलं जे आता थ्रेशर आहे ते पुन्नी चोपन्न झिरो दोन या मॉडेलचं थ्रेशर आहे. ट्रॅक्टरचा जर विचार केला आपण तर पन्नास एच पी महिंद्रा अर्जुन पाचशे पंचावन्न डी आय हे ट्रॅक्टर आहे. तर ह्याला साधारणपणे P T O R P M जर विचार केला आपण तर Mahindra Arjun P T O जास्त जास्त नाही, साधारणपणे पाचशे चाळीस P T O R P M याला बिगण्यासाठी. परंतु जर विचार केला आपण तर साधारणपणे दहा घंट्यामध्ये आपली मशीन पन्नास ते पंचावन्न क्विंटलच्या आसपास आपल्याला उतार काढते. तर यावरून आपण बघू शकता की दिवसाला पन्नास ते पंचावन्न क्विंटलपर्यंत आपला हा माल निघत असतो. आता आपण मशीन घेऊन साधारणपणे याच्या अगोदर ते आपल्याकडं डबल आपलं सॉरी जंगीर या कंपनीची मशीन होती आणि आता जी आहे ती पुन्नी कंपनीची आपण बदललेली मशीन आहे. तर ही मशीन सर्वाधिक कमी डिझेल पिते यावरती आपण सविस्तर व्हिडिओ बघितलेला आहे. तर त्याचं मेन कारण काय, तर आता जो गिअरबॉक्स वगैरे असतो तो गिअरबॉक्स समोर आहे, जागेवरती भिजण्यासाठी साधारणपणे तीन ते साडेतीन फुटाचा जॉईंट आहे. बाकीच्या मशीनचा जर तुलनेत विचार केला मशीन बाकीच्या मशीनच्या जर गिअरबॉक्स हा मागच्या समोर कडेला असतो टायरपाशी. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने दर आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. तर धन्यवाद.